नमस्कार, आज आपण करणार आहोत आळूच्या वड्या. या इथे मी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेत. हा इथं मसाला घेतला आहे, हिरवी मिरची, लसूण, हळद, जिरं आणि इथे घेतलेले आहेत 2 चमचे पांढरे तीळ. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यात लिंबू पिळून घेत आहे आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी हा मसाला घालून घेणार आहे. इथे पहिले मी मिरचीसाठी मीठ घालत आहे, मिरचीच्या हिशोबाने जेवढी मिरची आहे त्याच्या अंदाजाने मीठ घालून घेते. आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊ आणि हे सर्व एकत्र करून वाटून घेऊया. याला काही जास्त साहित्य लागत नाही, फक्त मिरची, लसूण, जिरं एवढंच लागतं, पण टेस्टला खूप छान होतात. हा आपला मसाला वाटून झाला आहे. आता पानाच्या हिशोबाने आपण इथे बेसन घेत आहोत. माझे हे पानं 17 आहेत. एका पानाला 2 टेबलस्पून तरी पीठ लागतं. त्याच्या हिशोबाने इथे मी अंदाजे 30-32 चमचे बेसन पीठ घेत आहे. आता याच्यामध्ये आपण हा मसाला घालून घेतला आहे जो वाटून घेतलेला. हे भांडं धुवून त्याचं पाणी घातले. आता हे पांढरे तीळ आपण घालून घेणार आहे आणि छान आता आपण हे हाताने मळून घेऊया. हे आपण घरीच म्हणजे दळून आणलेलं पीठ आहे चणा डाळीपासून, रेडीमेड पीठ नाही आहे हे, त्यामुळे हे पीठ खूप छान असतं, ह्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. हे बघा, हे आता आपलं असं मळून झालं आहे. असं दाटसर आपण करून घ्यायचं हे पीठ, थोडंसं दाटच लागतं. आता इथे आपण ह्या कुकरच्या डब्याला तेल लावून घेत आहे, कारण मी या वड्या आता कुकरमध्ये शिजवणार आहे. तर असं डब्याला तेल लावलं म्हणजे वड्या चिकटणार नाही. तर हे आळूचं पान आपण असं पालथं घालून घ्यायचं आणि त्यालाही असं आपण बेसन सगळीकडे लावून घ्यायचं, व्यवस्थित पसरवायचं सगळीकडे. आता हे एक पान झालं, त्याच्यावरती आपण हे आता दुसरं पान घेणार आहोत. एकावर एक असं व्यवस्थित पालथंच ठेवायचं पान आणि आपण पसरवून घेऊया परत ह्याच्यावरती पण बेसन पीठ. आता असं मी एकावर एक करून 3 पानं लावणार आहे. कोणी 2 लावतं, कोणी 3 लावतं, तुम्ही तुमच्या हिशोबाने लावू शकता, कोणी 4ही लावतं. इथे मी 3 पानं लावून घेत आहे. असं व्यवस्थित सगळीकडे तिन्ही पानांना पीठ व्यवस्थित पसरून घेतलं. आता आपण हे गुंडाळून घेऊया. हे असंच गुंडाळायचं. आता हे कुकरच्या डब्यामध्ये मी ठेवणार आहे.
याच पद्धतीने आपण अजून उरलेली पानंसुद्धा लावून घेऊया. हे असेच 3-3 पानांचं मी लावते. ह्या अशा वड्या आपल्या पूर्ण आता आपण तयार करून घेणार आहे सगळ्या पानांच्या. तर हे आपल्या तयार झाल्या सगळ्या पानांच्या वड्या. आता इथे कुकरमध्ये मी पाणी घालून खाली एक मोकळं भांडं ठेवलं आहे, त्याच्यावरती हे वड्यांचं भांडं ठेवत आहे. फक्त आपण वड्यांचं भांडं ठेवलं तर त्याच्यामध्ये पाणी घुसू शकतं, त्यामुळं खाली एक मोकळं भांडं ठेवायचं, त्याच्यावरती हे आपण वड्या केलेलं भांडं ठेवायचं. आता इथे 5-6 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या. तुम्ही हे चाळणीमध्ये पण शिजवू शकता, जसं आपण मोदक शिजवतो तसं या वड्या पण आपण चाळणीत शिजवू शकतो. आता ह्या वड्या आपण काढल्यात, कुकर गार झाला आपला. हे बघा, ह्या अशा वड्या काढून घ्यायच्या. हे आता सध्या खूपच गरम आहेत, माझ्या हाताला भाजत आहेत, त्यामुळे थोड्याशा थंड झाल्या की आपण चिरून घेऊया. आता थोडं थंड झाल्यावरच चिरायच्या, गरम गरम चिरल्या तर मग जरा त्याचा चुरा होऊ शकतो. असं थंड झालं की त्याचे जरासे पातळ, अगदी पातळ पण नाही, थोडंसं किंचित जाड असं त्याचे काप करून घ्यायचे. व्यवस्थित असे आपण सगळे काप करून घ्यायचे. आणि इथे ते कढईमध्ये तेल ठेवलं आहे मी तापायला. आता आपण ह्या वड्या तेलामध्ये तळून घेणार आहोत. इथे झाऱ्यामध्ये ह्या वड्या मी घेत आहे. आपण एक एक वडी सोडली तर आपल्याला हाताला तेल भाजेल, म्हणून हे असं आपण झाऱ्यात घ्यायचं आणि तेलामध्ये हळूच सोडायचं, म्हणजे तेल उडणार नाही. हे असं आपण आता 2-2 मिनटं झाले की असं हलवून घ्यायचं 2 मिनटाला जरा, आणि असे लालसर जरा भाजून घ्यायच्या. खूप लाल नाही करायच्या, नाही तर खरपूस लागतील त्या. अशा पद्धतीने आता मी ह्या सगळ्या वड्या तळून घेणार आहे. हे बघा, अशा छान लाल व्हायला पाहिजेत. ह्या आपल्या आळूच्या वड्या तयार झाल्यात.